नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. आज संडे आहे, म्हणजेच रविवारचा दिवस आहे. आज सगळं निवांत काम चालू असतं आणि <clears throat> आज बघा मी मस्तपैकी देवपूजा करून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते. सकाळ सकाळ आपण अशी देवपूजा करून घेतलेली आहे. देवपूजा केली की खूप प्रसन्न वाटतं, त्याच्यामुळं कशी वाटली तुम्हाला देवपूजा नक्की कमेंट करून सांगा. सकाळचे वाजलेले आहेत 10. तर आज आपली संडे स्पेशल रेसिपी आहे वरणफळ म्हणजेच चकुल्या. आमच्या इकडे चकुल्या म्हणतात, काही ठिकाणी वरणफळ म्हणतात. तर चला तर आपण डाळ शिजायलाच टाकूया डायरेक्ट आणि बाकीची कामं उरकून घेऊया. चला तर मैत्रिणींनो, आपण सगळ्यात पहिले डाळ शिजवून घेऊया, डाळ कुकरला लावून घेऊया. नंतर आपण बाकी सगळं कामं उरकून वरणफळाची किंवा चकुल्याची रेसिपी पाहूया. तर अशा प्रकारे मी 3 प्रकारची डाळ घेतलेली, मूग डाळ, मसूर डाळ आणि तुरीची डाळ, की जेणेकरून डाळ शिजून घट्ट होते आणि चव पण चांगली लागते. तर सर्वात पहिले आपण तूर डाळ धुवून घेऊया, डाळी धुवून घेऊया. चला तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण डाळ धुवून कुकर लावून घेतलेला आहे. आता आपली डाळ शिजेपर्यंत आपण बाकीची घरातली कामं करून घेऊया थोडीफार. त्यानंतर आपण वरणफळाची रेसिपी पाहू. चला तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपली डाळ शिजून झालेली आहे. थोडंसं कुकर गार होईपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. हे गव्हाचं पीठ आहे, ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं मऊपणा यायसाठी तेल टाकूया. तेल टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकर गार होईपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. चला तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपलं पीठ मळून झालेलं आहे. पीठ भिजेपर्यंत आपण डाळीला फोडणी देऊया. तर फोडणी द्यायची तयारी करू. चला चला तर मैत्रिणींनो, आपण अशा प्रकारे कढई तापत ठेवलेली आहे डाळ टाकण्यासाठी. त्यात टाकलेले तेल. आता थोडीशी मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की कढीपत्ता टाकूया. आपण ही अद्रक लसूणची पेस्ट करून घेतलेली ती टाकूया.
अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यानंतर थोडंसं तिखट टाकणार आहे. तिखट टाकल्यानंतर मीठ टाकणार आहे. आणि चांगलं परतून झाल्यानंतर तर आपण थोडं पाणी टाकूया. थोडीशी टेस्ट येण्यासाठी मी मॅगी मसाला टाकलेला आहे. आम्हाला तिखट आवडतात म्हणून मी तिखट केलेत. तुम्हाला जर मिठाचे पाहिजे असेल तर तुम्ही नुसते वरणातले करू शकता. आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी अजून ॲड करणार आहे. आपण थोडीशी डाळ स्मॅश करून घेऊया. डाळ घोटून घेतल्यानंतर त्याच्यात टाकायचं आहे. आता आपण ह्याच्यात डाळ स्मॅश करून डाळ टाकून घेतलेली आहे. आता ह्याला उकळी फुटेपर्यंत आपण चपाती लाटून त्याचे कट करून घेऊया. आणि ह्याच्यात उकळी आल्यानंतर मग ते चपातीचे थोडेसे कट ह्याच्यामध्ये टाकायचे. डाळ उकळेपर्यंत आपण चपाती लाटून घेऊया. अशा पद्धतीने आपण चपाती लाटून घेतलेले आहे. तर आपण त्याला कट पाडून घेऊया. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मध्यम लेअरमध्ये चपाती लाटायची. बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने चपाती लाटून आपण कट पाडून घेतलेले आहेत. आता ते आपण कट उकळी सोडून घेऊया. आपली डाळ पण उकळलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण एक एक उकळी सोडून घ्यायचे, जेणेकरून एकमेकाला चिकटणार नाही.
अशा पद्धतीने आपण त्यात सगळे कट टाकून घेतलेले आहेत. आता थोडंसं ते आपण शिजवून घेऊ. चला तर मग अशा पद्धतीने आपल्या चकुल्या किंवा वरणफळ म्हणता येईल आज तयार झालेले आहेत. तर आपण ताटामध्ये सर्व करूया. हे आपण तूप टाकून खाऊ शकतो, खूप मस्त लागतात. तर आपण हे ताटामध्ये सर्व करून घेऊया. चला तर मग आपण ताटामध्ये वरणफळ किंवा चकुल्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये तूप टाकू. अशा पद्धतीने आपल्या चकुल्या तयार झालेल्या, आपण तूप टाकलेलं आहे. हे खाण्यासाठी रेडी झालं आहे. या तुम्ही पण खायला संडे स्पेशल चकुल्या. चला तर मैत्रिणींनो, अशाच प्रकारे आपल्या वरणफळ किंवा चकुल्याची रेसिपी जर आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओनंतर. आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. चला बाय.